नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावर बोलणार आहोत. विषय असा आहे की उच्च शिक्षित मुलं किंवा परदेशात गेलेली मुलं त्यांचे वृद्ध आईवडील वृद्धाश्रमात का? तर अनेक आपण बातम्या ऐकतो, न्यूजपेपरला सुद्धा बातम्या येतात की काही मुलं जे परदेशात शिक्षण घेण्यासाठी म्हणून परदेशात जातात ते काही वापस येतच नाही. आणि मग हे वृद्ध आईवडील त्यांची वाट पाहतात, खूप वाट पाहतात आणि मग जेव्हा त्यांच्याकडनं होत नाही मग अशा वेळेला त्यांची रवानगी वृद्धाश्रमात केल्या जाते. मला इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते की मी मध्यंतरी पुण्याला गेली होती मुलीकडे. तर तिच्याकडे जी स्वयंपाकाला बाई होती तर ती एका वृद्ध जोडप्याकडे सुद्धा ती करत होती स्वयंपाक. तर ती सांगत होती की त्यांची दोनही मुलं, दोन मुलं त्यांना दोनही मुलं त्यांचे परदेशात आहेत आणि ते त्यांच्यासाठी पैसे तर पाठवतात, पैसा भरपूर पाठवतात असं नाही, परंतु ते भेटायला मात्र येत नाही. छान फ्लॅट आहे आणि घ घरी गाडी आहे, सगळं व्यवस्थित आहे, असं कुठल्याही गोष्टीचं त्यांना कमी नाही, पण मुलं मात्र परदेशातून येत नाही. मध्यंतरी आपण बघितलं की करोनाची साथ आली होती आणि या करोनाच्या साथीत सुद्धा ते दोघेच होते. आणि मग अशा वेळेला ती जी त्यांच्याकडे मेड होती तर ती त्यांना औषधी किंवा काही लागलेलं जे आहे आपल्या नीडचं सामान, दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या भाज्या किंवा किराणा असं काही आहे तर ती घेऊन जायची. आणि तेव्हा ही सोय नव्हती की काय कराय करत होते की आतमध्ये जाण्याची परवानगी नव्हती बाहेरच्या व्यक्तीला, असा एक रूल होता की जाता येत नव्हतं. मग ते ब बकेट असं खाली सोडायचे आणि त्याच्यात तिनं सामान ठेवायचं, दूध वगैरे, आणि ते मग वर त्यांच्यासाठी ते पोचतं करायची. तर अशा पद्धतीने तिने त्यांची सेवा केली. आणि आत्ताही कुठे हॉस्पिटलला जायचं आहे, कुठे जायचं आहे तर अशा वेळेला ती गाडी बुक करून देणं वगैरे अशी कामं ती करते. आता सहज निपते हे गोष्ट खरी असली तरी एखाद्या वेळेला अशी अडचणही येते की ज्या वेळेला कामी पडणारे सुद्धा कधीकधी त्यांच्या अडचणीमुळं कामी पडू शकत नाही. आणि मग अशा वेळेला वृद्ध जे दाम्पत्य असते किंवा वृद्ध वयोवृद्ध घरातले जे पालक असतात त्यांचे खूप हाल होतात.
तर मग काय करतात अशा वेळेला की वृद्धाश्रमात त्यांची व्यवस्था केली जाते. बऱ्याच पालकांचं असं आहे की जेव्हा त्यांच्याच्यानी होत नाही आणि मग होत नाही म्हणून ते वृद्धाश्रमात स्वतःहून जातात एकतर, नाहीतर मग त्यांची रवानगी त्या तिकडे वृद्धाश्रमात केली जाते. असं नाही की परदेशातच राहणाऱ्या राहणारी जी मुलं आहे त्यांच्याच पालकाचे हाल आहे किंवा त्याच वृद्ध व्यक्ती वृद्धाश्रमात आहे असं नाही. तर काही उच्च शिक्षित जे आहे मुलं ते जेव्हा मोठ्या शहरात जा जातात, मेट्रो सिटीत जेव्हा जातात तेव्हा ते आपल्या आईवडिलांना किंवा आपल्या पालकांना सोबत घेऊन जात नाही आणि मग हे जेव्हा गावी असतात तेव्हा त्यांचे हाल होतात, खूप हाल होतात त्यांची. कारण एक तर वय, काही दिवस त्यांची सुरुवातीचे छान जातात, त्यांनाही अभिमान वाटतो, आपल्याला अभिमान वाटतो ना की माझा मुलगा अशा पद्धतीने नोकरीला लागला, मी छान त्यांना त्याला शिकवलं, त्या तो छान जॉब करतो, त्याला इतका मोठा गलेलठ्ठ पगार आहे, ह्याचं आपल्याला कौतुक असतं आणि कौतुकाने आपण बोलतही असतो. पण जसा जसा टाईम जातो, जसजशी वेळ जाते, वेळ जाते म्हटल्यापेक्षा आपण जसं साठी पार करतो त्याच्यानंतर आपल्याला खरं जाणवायला लागतं की आता आपल्याला मुलांची, आपल्या मुलांची गरज आहे, आपल्याला कोणीतरी सोबत असण्याची आपल्याला गरज आहे. आपल्याला एकटं राहण्याचं तेव्हा कारण काय आहे की म्हणतातच ना, संध्या छाया भीती म्हणा, तर त्याप्रमाणे जसजसं आपलं तिकडे उता उतार वय लागायला लागतं आणि मग अशा वेळेला भीती, एक प्रकारची अनामिक भीती मनात दाटून येते. आणि मग पालकांचं, काही पालकांचं होऊ शकते की वारंवार फोन करणं, बोलवणं, ये बाबा, तर मग त्यांना डिस्टर्ब वाटतं, त्यांना त्रास होतो आणि मग अशा वेळेला पालकांची रवानगी वृद्धाश्रमात होते. तिथे छान आहे, तिथे तुमच्या तुमचा टाईम चांगला जाईल, तिथं तुमचं छान करतील, सगळ्या गोष्टी तिथे अवेलेबल आहे, डॉक्टरसुद्धा आहेत आणि अशा पर्यंत अशा पद्धतीने त्यांना समजावून सांगून त्यांची रवानगी वृद्धाश्रमात करतात. बघा, मला एक बोलता बोलता एक विषय आठवला, बरेच दिवस झाले त्याला. एक न्यूजपेपरला एक बातमी ऐकली होती मी, म्हणजे वाचली होती की एक डॉक्टर दाम्पत्य, त्यांची दोन मुलं, दोन्हीही मुलं उच्च शिक्षित आणि परदेशात गेले आणि ते दोघेही पती पत्नी इकडे राहून डॉक्टर होते, ते दोघेही पती पत्नी डॉक्टर होते आणि ते दा छान अशी सेवा द्यायला लागली लोकांची सेवा करायला लागले. आता त्यांचा वेळ जास्तीत जास्त ते जनसेवेत घालायला लागले, कारण आता मुलं नव्हते, मागे व्यापही नव्हता आणि एकतर त्या डॉक्टरांचा स्वभाव हसमुख आणि लोकांना मदत करण्याचा असल्यामुळे ते छान लोकांना मदत करायचे आणि लोकंसुद्धा बरेच लोक त्यांच्याकडे जायचे. त्यांना मुलांची आठवणसुद्धा म्हणजे कमी यायची की लोक बरेच त्यांचा टाईम जात होता आणि त्यांची सेवा चांगली चालू होती. असं बरेच दिवस चालल्यानंतर त्यांनी त्यांच्या भोवती असा गोतावळा छान केला होता की त्यांच्या कुठल्याही प्रसंगाला कोणीही धावून येईल. तर मग असं काही दिवस गेल्यानंतर त्यांची जी पत्नी होती डॉक्टरची, त्या आजारी पडल्या आणि आजारपणात त्यांचं छान केलं डॉक्टरांनी, पण त्या आजारपणातून त्या बाहेर आल्याच नाही आणि त्या गेल्या आजारपणातच. आणि मग डॉक्टरांनी त्या मुलांना, त्यांच्या मुलांना, दोन्ही मुलांना फोन केला की बाबा रे, आईची तब्येत जास्त आहे, तुम्ही भेटायला या, आई तुमची वाट पाहत आहे, तुमचं नाव घेत आहे, खूप दिवस झाले, खूप वर्ष झाले तुम्ही आईला भेटले नाही, तर तुम्ही या आणि आईला भेटून जा. तर मुलांचं होतं की आत्ताच काही एकाने सांगितलं की नवीन प्रोजेक्ट माझ्या हातात आहे आणि त्यामुळे मला येता येत नाही. दुसऱ्यानेही काहीतरी कारण सांगितलं आणि दोघंही आले नाही. दोनही मुलं आले नाही. उच्च शिक्षित, त्यांनाही छान गलेलठ्ठ पगार, डॉक्टरकडे पैशाची काहीच कमी नव्हती, पण मुलं दोघंही आले नाही. आणि मग काही दिवसानंतर त्या गेल्या आणि त्या गेल्यानंतर डॉक्टरांना खरंच शॉक बसला. एवढं चांगलं काम करणारी व्यक्ती आणि होतं, आपण असं म्हणतो की खूप शिकल्याने किंवा आपण दुसऱ्यांचं जेव्हा दुःख हलकं करत असतो, दुसऱ्यांना बोलत असतो, आपलाही टाईम आपण हे करत असतो, पण कुठेतरी मनात एक प्रकारची आपल्याही भावना असतेच ना की आपल्या मुलांनी यायला पाहिजे, आपल्या मुलांनी आपल्याशी बोलायला पाहिजे किंवा आपल्या मुलांनी काही करायला पाहिजे. आणि मला वाटतं त्यांच्या मनात सगळ्यात मोठी भावना ही असेल की शेवटच्या क्षणी पत्नीने जेव्हा त्या मुलांना बोलवलं तेव्हा मुलं आली नाही, ही भावना त्यांना खूप लागली असेल. आणि तेही मग थोडं डिस्टर्ब झाले. त्यांनी त्यांचं जे होतं ते विकून टाकलं. शेती होती, त्यांचा बंगला होता छान, ते विकला आणि वृद्धाश्रमाला त्यांनी संपत्ती दान केली आणि त्या वृद्धाश्रमात जाऊन ते राहिले.
वृद्धाश्रमात ती गेल्यानंतर तिथल्या रुग्णांची ती सेवा करायला लागली, त्यांच्यासोबत वेळ घालवायला लागले. छान चा चांगलं त्यांचं पुढे त्यांचं रुटीन त्यांनी हा म्हणजे आपण म्हणतो ना की कुठल्याही परिस्थितीला स्वीकारणं, त्यांनी स्वीकारलं. तर कुठलीही परिस्थिती आपण स्वीकारलं नाही तर काय होईल की र रडत कुठलीही गोष्ट स्वीकारणं तर आहे, वेळ तर घालवणं आहे किंवा जीवन तर जगणं आहे. आणि मग ते हसत हसत, रडत रडत जगण्यापेक्षा हसत हसत जगलं तर आपलाही चा जीवन आपण चांगलं जगू शकतो. त्या पद्धतीने मग त्यांनी आपल्या तिथे जे हो लोकं होते, जे वृद्धाश्रमात होते, त्यांची सेवा करायला लागले, त्यांच्यासोबत वेळ घालवायला लागले. सकाळी छान क योगा शिकवायचे, छान त्या त्यांना काही अशा मोटिवेशनल गोष्टी वगैरे सांगणं सांगणे आणि अशा पद्धतीने ते त्यांचा दिनक्रम त्यांनी आखला आणि छान त्यांचा दिनक्रम तिथे चालला होता. सगळ्यांना कौतुक होतं त्यांचं. पेपरलासुद्धा ये येत होत्या येत होतं त्यांचं की छान ते असं कुठे त्यांना बोलवलंही सुद्धा जात होतं की मोटिवेशनल स्पीच देण्यासाठी. मग काही वर्षानंतर ते थकले आणि थकल्यानंतर ते जेव्हा आजारी पडले तेव्हा त्या संस्था चालकांनी त्यांच्या मुलांना फोन केला की बाबा रे, तुमचे आईवडील म्हणजे तुमचे वडील आजारी आहे, तुम्ही एकदा येऊन भेटून जा. तर तेव्हाही मुलं आले नाही. बघा, तेव्हाही मुलं आले नाही. त्यांनी काहीतरी कारण सांगितलं आणि आले नाही. त्यांनी जाणून होते ती की मुलं येणार नाही आणि हे दुःख त्यांच्या मनात खूप टोचत होतं. आणि अशातच ते एक दिवस ते सुद्धा गेले. आणि गेल्यानंतर तरी तुम्ही या म्हणून त्या संस्था चालकाने एक औपचारिकता म्हणून त्यांना फोन केला, तर तेव्हासुद्धा त्यांच्याकडून रिप्लाय असा आला की जे काही खर्च आहे ते आम्ही पाठवतो, तुम्ही त्यांचं काय विधी आहे ते करून टाका. बघा, मुलं ज्या मुलांना आपण वाढवलं, संस्कार दिले, आपण आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे त्यांना जपलं, त्यांच्या भविष्याची चिंता केली, त्यांचं आपण पुढचं आयुष्य सुकर व्हावं म्हणून त्यांना योग्य रस्ता दाखवला, योग्य मार्ग दाखवला, योग्य मार्गदर्शन केलं, ती मुलं आपल्या आईवडिलांसाठी त्यांना वेळ नसतो. ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे, नाही का? बघा, संस्कारी कुटुंब सगळ्यांना म्हणजे ते असं असं वा की सगळ्यांना त्यांच्याबद्दल अभिमान होता की ते स संस्कारी, सगळ्यांना मिळून मिसळून चालणारे, सगळ्यांशी दुःख वाटून घेणारे, अशा पद्धतीनं जे होतं कुटुंब, त्यांच्या त्यांचे मुलं त्यांच्या उपयोगी येऊ नये किंवा त्यांच्या कामी पडू नये, यापेक्षा दुर्दैव काय आहे, नाही का? तर मग ते गेल्यानंतर त्यांच्या ते जे संस्थाचालक होते आणि बाकीचे लोक यांनी त्यांचं काय आहे ते केलं. तर मला सांगायचं हे आहे की शिक्षणाने माणूस खूप मोठा होत आहे, शिक्षण घेऊन पैसाही खूप कमवत आहे, परंतु जे संस्कार जे आहे ते संस्कार मात्र कुठेतरी कमी पडत आहे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते? बघा, पूर्वीच्या मानाने आता संस्कार राहिले का? पूर्वीचे संस्कार होते की आईवडिलांची सेवा करायला पाहिजे. जाऊ द्या, सेवा म्हणजे खूप लांबची गोष्ट आहे, पण निदान त्यांच्या त्यांना भेटणं, त्यांच्यासोबत काही वेळ घालवणं, हे तर गोष्टी आहे ना, ह्या गोष्टी तर करायला पाहिजे ना. तर त्याही सुद्धा काही काही आईवडिलांच्या नशिबात नसतात. काय काय म्हणावं, नाही का? तर अशा पद्धतीने जर आज आजची हे चालत असेल तर कठीण आहे, नाही का? तर मला असं वाटतं की ह्याला कोण जबाबदार असेल? पालक जबाबदार म्हणून पालक म्हणून आपण जबाबदार आहोत की आजचं जे ज जनरेशन आहे ते जबाबदार आहे की आजची जी स सामाजिक स्थिती आहे ती जबाबदार आहे? नेमकं यात जबाबदार कोण? तर मला असं वाटतं की पालक म्हणून आपलेही काही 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 गोष्टी आपलेही चुकतात. बघा काय होतं की जेव्हा आपण आई आईवडील म्हणून जेव्हा आपण त्यांच्यावर संस्कार करत असतो तेव्हा काय होतं की मुलगा तीन वर्षाचा राहत नाही तेव्हा आपण त्याला डे केअरला टाकून देतो. आपल्याला वेळ नसतो, दोघंही कामात असतात आणि घरात आजी आजोबांना ठेवणं ही प्रथा आता कमी होत चाललेली आहे किंवा खूप प्रमाण मात्र कमी होत आहे आजी आजोबा घरात असणं. तर दोघंही जर जॉब करत असतील, दोघंही बाहेर जात असतील तर मग त्या कुटुंबातील मुलाला ते दोघंही डे केअरला टाकतात किंवा मग एक काय मुल बा बाई ठेवतात त्यांना सांभाळण्यासाठी एखादी, नाही का?
तर मग त्यांचा जो संस्काराचं अगदी त्यांचं मन हे कवळं मन असतं, एकदम क त्यांचं मन खूप कवळं असतं आणि त्या मनावर जेव्हा संस्काराची गरज असते तेव्हा मात्र आपण त्यांना खूप कमी वेळ देतो देतो की नाही? आज आज जर पाहिलं, आजची जर स्थिती जर पाहिली तर आज हेच पाहायला मिळतं की पती पत्नी बाहेर जॉबच्या निमित्तानं आहे आणि मुलगा डे केअरला आहे किंवा मग ती त्यांच्याकडे एक मेड ठेवलेली आहे, त्याला सांभाळण्यासाठी एखादी बाई ठेवलेली आहे आणि तिच्या ताब्यात तो आहे, मुलगा आहे. आणि अशा पद्धतीने जर तुमचे आईवडील, पूर्वी काय व्हायचं, आजी आजोबाकडे मुलांना सोपवलं जायचं, आईवडील काम करायचे आणि मुलांना आजी आजोबाकडे सोपवलं जायचं, ते त्यांचं सगळं करायचे. त्यांना छान छान गोष्टी सांगणं, त्यांच्यावर संस्कार करणं, काही गोष्टी शिकवणं. तर ह्या हे जे गोष्टी आहे शिकवणं बघा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर काय होतं ते हे शिकल्या जात नाही मुलं. शिकवणं म्हणजे शाळेत जाऊन नाही, तर जे काही आपण आपल्या आयुष्यात आपण जगतो, आपल्याला पुढे कामी येतं, त्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ते पा आजी आजोबा शिकवत होते आणि मग हे पालकांनासुद्धा कठीण जात नव्हतं. पालक पालकांनाही कठीण जात नव्हतं त्या गोष्टी आणि मुलांवर सुद्धा छान संस्कार होत होते आणि त्यांच्या मनात एक रुजवल्या जात होतं. बघा काय होतं की जेव्हा शाळेत जाऊन तुम्ही शिकता, पण तुम्ही जे डोळ्याने पाहता, जे क आहे त्या गोष्टी प्रत्यक्ष तुम्ही पाहता आणि तुम्ही शिक वही पेन घेऊन जे शिकता, पाठांतर करता, त्यापेक्षा जे तुम्ही ऑब्झर्व करता ते खूप महत्त्वाचं आहे. तेच मुलं जास्त प्रमाणात शिकतात. तुम्ही काय करता हे मुलं ऑब्झर्व करतात आणि तेच मुलं शिकतात. आता घरात जर आपणच आत आई म्हणजे कोणी पाहुणे आहे किंवा कोणी येणार असेल तर मुलांच्या समोर जर काही खोटं बोललं जात असेल किंवा आजी त्यांच्या आजी आजोबाशी जेव्हा मुलांना कळतं की थोडी वेगळी वागणूक देत आहे, हे जेव्हा मुलांच्या लक्षात येतं तेच मुलं शिकतात आणि पुढं त्यांच्या मनात येतं राहतं की असंच वागत असते किंवा आई आजी आजोबांना अशाच प्रकारची वागणूक देत असते किंवा आपल्या आईवडिलांना अशाच प्रकारची वागणूक देत असते. इथे चुकते का?
माझं चुकलं का? बघा, काही घरात काय होतं की जे वृद्ध व्यक्ती असतात त्या वृद्ध व्यक्तींना चांगली वागणूक मिळत नाही, चांगली वागणूक त्यांना मिळत नाही आणि त्यांचा अपमान केला जातो, त्यांना प्रतारित केलं जातं. आणि मग जेव्हा मुलं चांगले पाच सहा वर्षाची जेव्हा असतात, ह्या मुलांना कळतं, सगळंच कळतं, अपमानास्पद बोललेलं कळतं, त्यांनाही तुम्ही बोला त्यांनाही लक्षात येतं. आणि हेच मुलं आपल्या डोळ्यांनी बघत असतात आणि हेच ते पुढे आचरणात आणतील की नाही, आणत असतील असतील की नाही. तर ह्या गोष्टी कुठेतरी पालक म्हणून आपणही काही गोष्टीसाठी जबाबदार आहोत असं मला वाटते. शाळेत टाकताना बघा, मी एक रिटायर शिक्षिका आहे आणि आम्हाला एक विषय होता मानसशास्त्र. मानसशास्त्र काय सांगतं ते मी सांगते. जेव्हा तुम्ही मुलांचं तुमच्या मुलांचं जेव्हा प्रगतीपत्रक पाहायसाठी आजकाल शाळेत बोलावल्या जातात पालकाला, आणि मग पालक काय करतात, त्याला क त्याला त्याचा नंबर आला, त्याला इतके मार्क्स पडले, त्याला तितके मार्क्स पडले आणि तुला बघ, तू का बरं कमी आहे, तुला का बरं कमी पडले मार्क, तुला काय कमी केलं, तू का अभ्यास करत नाही. आणि ज्या प्रकारे तुलना होते, तुलना केल्या जाते की तो मुलगा आणि आपला मुलगा यांच्याची तुलना होते, ही तुलना त्या मुलाच्या मनावर एखाद्या घनानी घाव जसा घालतो त्याप्रमाणे त्याच्या बालमनावर होतं. आणि मग त्यांच्या मनात ईर्ष्या, द्वेष, मत्सर ह्या गोष्टी आपोआपच त्याच्या मनात रुजल्या जातात. हे तुम्ही सांगितलं नाही, तुमच्या कृतीतून तुम्ही त्यांना करून दाखवलं आणि म्हणून त्याच्या मनात ते आपोआप आलं ईर्ष्या. बघा मग काय होतं शाळेत गेल्यानंतर त्याचा द्वेष, तुम्ही ज्याचं नाव घेतलं, तुम्ही ज्याचं नाव घेऊन सांगितलं की तो बघ कसा आहे, ते किती हुशार आहे, ते किती छान आहे, त्याला किती मार्क्स पडले आणि तुला बघ, हे जे तुलना तुम्ही करता त्या तुलनेमुळे काय होतं की त्या मुलाच्या मनावर परिणाम होतो आणि मग त्या मुलाचा आपुसकच काहीही कारण नसताना त्या मुलाचा मुलगा हा मुलगा द्वेष करायला लागतो. काहीच कारण नसते. कोणी शिकवलं द्वेष करायचं? बघा, विचार करा, आपणच आहे ना जबाबदार, नाही का? तर अशा पद्धतीने कुठेतरी काही गोष्टीसाठी आपण जबाबदार आहोत. त्याचप्रमाणे जेव्हा शाळेत असताना प्रोजेक्ट असते, वेगवेगळे प्रोजेक्ट असतात, ते प्रोजेक्ट देण्याचं कारण असं असते की मुलांच्या कलागुणांना चालना मिळावी, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावी, त्यांना काहीतरी त्यांनी आपलं सप सुप्त गुण हे करून त्या गोष्टी तयार कराव्या, हे त्यामागचा उद्देश असतो. पण पालक म्हणून तुम्ही काय करता? मुलगा झोपल्यानंतर, मी हे खोटं सांगत नाही, मुलगा झोपल्यानंतर त्याचा प्रोजेक्ट त्याची आई किंवा त्याची वडील करून देतात. आणि मग त्याचा जेव्हा नंबर येतो त्याच्यात मोठ्या अभिमानाने आपण सांगतो की बघा माझ्या मुलाने हे केलं, माझा मुलगा इतका हुशार आहे, माझ्या मुलाचं असं आहे तसं आहे. आणि मग त्याला माहीत असतं की मी हे केलंच नाही, माझ्या आईने केलं, माझ्या वडिलांनी केलं. एवढंच नाही तर प्रोजेक्ट विकत घेऊनसुद्धा काही आई वडील मुलांना देतात आणि मग मोठ्या अभिमानाने सांगतात की हो तो खूप हुशार आहे आणि बघा त्यांचं त्याचा नंब हे झालं आहे, त्याच्या प्रोजेक्टला नंबर आलेला आहे किंवा नंबर मिळालेला आहे. असं जेव्हा आपण सांगतो त्या गोष्टीचा कुठेतरी तो विचार करतो, नाही का? आपणच त्यांना त्याला एक प्रकारचा संस्कार आपण त्याच्यावर नकळतपणे, त्याच्याही नकळत आणि तुमच्याही नकळत तुम्ही त्याच्यावर तो संस्कार रुजवत आहात, नाही का? बघा, मला असं वाटते, तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंटमध्ये नक्की मला सांगा. असं होतं का? जर होत नसेल तर ठीकच आहे, चांगलं आहे. पण मला असं वाटतं की अशा गोष्टी, अशा घटना घडतात आणि त्याला जबाबदार पालक म्हणून आपण सुद्धा आहोत. आणि समाज, जे प्रसारमाध्यमं तर आहेच आहे, प्रसारमाध्यमांचा त्यांच्या मनावर परिणाम होतोच होतो, ते तर काही वेगळं नाहीच आहे. आणि मग अशा वेळेला अशा प्रकारे त्याचं व्यक्तिमत्व जेव्हा घडतं, बघा त्याचं व्यक्तिमत्व अशा पद्धतीने अशा जडणघडणीनंतर घडल्यानंतर चांगले मार्क्स मिळतो, पुढे त्याचं त्याला परदेशात शिक्षणासाठी आपण पाठवतो. आणि जेव्हा तो परदेशात शिक्षण घेण्यासाठी तो मुलगा जातो तेव्हा तो वापस येत नाही, तिथेच तो नोकरी करतो, जॉब करतो. बरेच असे मुलं आहेत की ते परदेशात गेल्यानंतर वापस आलेच नाही. आणि आल्यानंतर काही दिवस काही दिवसासाठी आपल्या पालकांना त्यांनी नेलं, परंतु काही कारणामुळे त्यांचा विजाचा प्रश्न असेल, काही असेल, ते तिथे जास्त दिवस त्यांना ठेवू शकत नाही. मग अशा वेळेला पालक आपल्या कुठे राहतात? आपल्या गावी राहतात आणि मुलं मात्र परदेशात राहतात. आणि मग काही काळानंतर जेव्हा त्यांना होत नाही, जेव्हा त्यांच्याकडून काही होत नाही आणि मग अशा वेळेला त्यांची रवानगी वृद्धाश्रमात होते, नाही का? तर काही गोष्टीसाठी आपणही जबाबदार आहोत असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं? बघा, विचार करा. आणि मुलं पालक म्हणून आपण जेवढं जबाबदार आहोत तेवढंच ते मुलं मुलंसुद्धा तेवढेच जबाबदार आहे. त्यांची जबाबदारी आहे की आपल्या पालकांना सांभाळण्याची. मागे तर मी एक अशी घटना ऐकली की दोन मुलं, एक मुलगी आणि एक मुलगा परदेशात, त्यांचे कुठली तरी मला आत्ता आठवत नाही, हरियाणा वगैरे कुठली तरी आहे. तर दोन मुलं परदेशात त्यांचे, आणि ते जेव्हा आईवडील त्यांच्यातले एक जण जेव्हा गेलं तेव्हा एक मुलगा आला आणि त्या मुलाने सांगितलं की मी त्या वडिलांनी विचारलं की बाबा तू आला आणि तो नाही आला. तर त्यांनी सांगितलं की आमचं असं ठरलं की आई गेल्यानंतर मी आणि पुढच्या वेळेला तो येईल. त्या वडिलांनी काय विचार करावा बघा, किती भयानक, किती विदारक परिस्थिती आहे. कुठे चाललोय आपण, नाही का? विचार करण्यासारख्या गोष्टी आहे, विचार करण्यासारखी परिस्थिती निर्माण होत आहे. आणि बघा, विचार करा, हे एक काही उदाहरणं घ आहे, घडत आहे असे आपल्या डोळ्यासमोर ते घडत आहे. आणि म्हणून मला वाटलं की तुमच्याशी शेअर करावे. बघा, तुम्हाला काय वाटतं ह्या गोष्टीने? मनाला काही गोष्टी धक्का देणाऱ्या, काही गोष्टी मनाला लागणाऱ्या अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, आपल्याला ऐकायला मिळतात आणि असं होऊ नये. तर बघा, हे ह्याला जबाबदार जेवढे पालक आहे तेवढं तुमची मुलंसुद्धा, तरुण पिढीसुद्धा तेवढीच जबाबदार आहे. कारण त्यांनी त्यांची जबाबदारी झटकून न देता त्यांनी आपली जबाबदारी सांभाळायला पाहिजे. आईवडील म्हणजे तुमची जबाबदारी आहे. जोपर्यंत त्यांच्याच्याने होते तोपर्यंत ते तुम्हाला त्रास देणार नाही, नाही त्रास देत आईवडील. पण ज्या वेळेला त्यांच्याच्याने होत नाही, ज्या वेळेला ते थकतात, त्यांचं वय पंच्याहत्तरीकडे झुकलेलं असतं, त्यावेळी मात्र त्यांना आधार हवा असतो आपल्या मुलांचा. वृद्धाश्रमात नाही, त्यांना जवळ हवे असतात आपले नातवंड, त्यांना जवळ हवे असतात आपले मुलं, आपली मुलगी, आपले मुलं, आणि त्या गोतावळ्यात त्यांना जायचं असतं. पण दुर्दैव हे आहे की मुलांसोबत अंत न होता काही पालकांचा वृद्धाश्रमात अंत होतो. हे खूप विदारक चित्र आहे. तर बघा, मला हे शेअर करायचं होतं तुमच्याशी. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, तुमचं काय मत आहे याच्यावर ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. काळजी घ्या आणि आयुष्यासाठी तुमच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.